छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुका पोलिसांच्या धडक कारवाईमध्ये अंमली पदार्थांची तस्करी करणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरील अंमली पदार्थ आणि मद्याची होत असलेली तस्करी रोखण्यासाठी नव्यानेच दाखल झालेले पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार नगर मनमाड महामार्गावर गोपाळवाडी फाटा या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचला होता. याप्रसंगी लाल रंगाची इर्टिका एम एच शून्य पाच बी एस चव्वेचाळीस दहा ही संशयितरित्या पोलिसांना आढळून आली आहे. पोलिसांनी या चारचाकीची ध झडती घेतली असता या गाडीच्या डिकीमध्ये दोन प्लॅस्टिकच्या गोण्या भरून अंदाजे चौदा किलो गांजा याची बाजारमूल्य किंमत अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतकी असून पोलिसांनी पंचांसमक्ष कार आणि गांजा मिळून पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत एर्टिगा चालक सनी कारभारी भातकुटे, अशोक उर्फ अक्षय राजू पगारे, समीर अक्रम शेख, प्रशांत जनार्दन जाधव हे सर्व राहणार राहता या आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता गिरी या करत आहेत. दरम्यान या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सहाय्यक निरीक्षक सागर कोते, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, उपनिरीक्षक रामहरी खेडकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर हेंबाडे, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई आबा पिसाळ, गणेश बागुल, मुकेश निकम, संदीप दराडे आणि पोलीस हवालदार श्याम थेटे यांनी ही कारवाई केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी आरिफ शेख, येवला.